जंगी तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हसन मुश्रीफ आणि प्रकाश आंबेडकर यांचे अ, जोरदार स्वागत या ठिकाणी अ, होताना आपण आता सध्या पाहतोय. काही कार्यकर्ते या ठिकाणी समर्थन आले तर काय सांगाल, काय कुठून आलाय आणि काय?
आम्ही कागल तालुक्यामधून आलेलो आहे, सावडे आमचे गाव. तर अ, आमचे नेते माननीय नामदार मुश्रीफ साहेब यांचं सलग नऊ नऊ वेळा मंत्रिपदाची शपथ घेऊन शा शाहूनगरीमध्ये प्रथमतःच येत आहेत. यासाठी आम्ही त्यांच्या समर्थनार्थ अ, कोल्हापूर या ठिकाणी अ, अति उत्साहात त्यांचं जंगी स्वागत करण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहे. मला या साहेबांच्या म- च्या अ, साहेबांना उद्देशून एकच सांगायचं आहे की आले किती, गेले किती, संपले भरारा, पण नामदार मुश्रीफ साहेबांचा हा कायमच दरारा राहिलेला आहे. अशा पद्धतीनं सर्व या अ, गेल्या इलेक्शनमध्ये किंवा या अ, निव- निवडणुकीमध्ये सर्वांना चितपट करून महायुतीनं अशा महाराष्ट्रामध्ये अशी मुसंडी मारून आमच्या कोल्हापूर जिल्ह्याला मुश्रीफ साहेबांच्या रूपाने नव्यांदा म- कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे. त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर साहेब असतील.
Live चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.